फलटणच्या डॉक्टर तरुणीनं आत्महत्या केली नाही तर तिची हत्या करण्यात आली असा आरोप या तरुणीच्या कुटुंबियांनी केला आणि या प्रकरणी SIT स्थापन करण्याची मागणी त्यांनी केली. मृत महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी बीडमध्ये आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी फलटण पोलिसांच्या तपासाबाबत संशय व्यक्त केला आणि या प्रकरणात पीडितेच्या कुटुंबियांकडून SIT मार्फत चौकशी करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी केली आहे.
7 वाजता पोलिसांना बातमी समजली होती आणि आम्ही 3 वाजता पोहोचलो. दरम्यान पोलिसांनी बॉडी इकडे आणली होती आणि मोबाईल सील केला आहे असं सांगितलं. पण जर तिचं व्हॉट्सअप स्टेटस जर आपण चेक केलं तर लास्ट सीन तिचा 11 वाजून 13 मिनिटांनी आहे. मग त्या मधल्या वेळेमध्ये तो मोबाईल कुणी चालू केला आणि सील कधी केला याचे कोणतेही पुरावे आमच्याकडे नाहीत आणि म्हणूनच ही आम्हाला इथं खूप मोठी शंका आहे. तिची हत्या म्हणजे हत्याच आहे तिची. कदाचित त्यांचा दबाव असेल म्हणून. आणि मग 2 दिवस तो एवढं फिरत राहिला, यांनी 5 पथकं वेगवेगळ्या बाजूला पाठवले, पंढरपूरला लोकेशन सापडलं म्हटले. मग एवढं फिरून असताना बरोबर मुख्यमंत्री येणार त्याच्या अगोदरच्या दिवशीच कसं काय आले? आणि ते सर्व तयारी करून 2 दिवसामध्ये त्यांनी वकील वगैरे लावून त्यांची बाजू हे करून त्यांना जेव्हा माहिती झालं तेव्हाच ते सरेंडर झालं असं आम्ही पाहतो. आणि त्यामुळेच हे पोलिसांना या सर्व गोष्टी माहीत असणार आहेत. एवढं असून तो रात्री 12 12:30 वाजता का तिथं हजर होतो? हे यामुळेच आमची शंका पोलिसांवर वाढत आहे आणि त्यांनीच हत्या करून मुद्दामून पुरावे नष्ट करून तो तिथं हजर झालेला आहे असे आम्हाला वाटते.